नमस्कार, आज आपण तिळाची मऊ वडी बनवूया. तिळाची वडी बनवण्याची ह्यापेक्षा सोपी पद्धत नाही. तेव्हा मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्यासाठी ह्या वड्या नक्की बनवा. ही रेसिपी फेल होणारच नाही. तिळाची मऊ वडी बनवण्यासाठी एकशे पन्नास ग्रॅम तीळ भाजून घेऊया. हे एक कप आहेत. व्हिडिओ तुम्हाला वजनी व कपाचे असे दोन्ही प्रमाण सांगितले आहेत. गॅसची फ्लेम लो आहे. तीळ लो फ्लेमवरच भाजले तर ते व्यवस्थित भाजतात. हे भाजायला जास्त वेळ लागत नाही. तीळ सतत हलवले तर ते व्यवस्थित भाजतात. व्यवस्थित भाजले तर वड्याही चवीला छान होतात. हे जास्त भाजले तर वड्या कडवट लागतात. केसांचे व हाडांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी दररोज योग्य प्रमाणात तीळ खावे. थोडासा रंग बदलला आहे, भाजल्याचा सुवास येत आहे. तीळ काढून घेऊया. आता शंभर ग्रॅम शेंगदाणे खमंग भाजून घेऊया. हे अर्धा कप आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. शेंगदाणे सतत हलवल्यामुळे सर्व बाजूंनी खमंग व खरपूस भाजले आहे. हे थंड झाल्यावर त्यांची साले काढून टाकूया. मिक्सरच्या भांड्यात भाजलेले तीळ मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया. तीळ जाडसर वाटले आहे. तीळ व शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यावरच वाटावे, हे खूप महत्त्वाचे आहे. थंड झालेले व साले काढून टाकलेले शेंगदाणे मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने शेंगदाणे जाडसर वाटून घेतले आहे. आता आपण चाळणीने हे तीळ व शेंगदाणे चाळून घेऊया. त्यामुळे मोठे कण असतील तर ते पुन्हा वाटून ह्या मिश्रणात घालता येतील. चाळल्यामुळे वडीला फिनिशिंग छान येते. एका बोलमध्ये जाडसर वाटलेले तीळ व शेंगदाणे, अर्धा छोटा चमचा वेलची पावडर, एक छोटा चमचा सुंठ पावडर मिक्स करूया. हे मिक्स झाले आहे. ताटाला तूप लावूया. आपण ह्या ताटात वड्या करणार आहोत. जेव्हा तिळाच्या वडीचे मिश्रण तयार होते तेव्हा वेळ कमी असतो, त्यामुळे आपण ही तयारी आधीच करून ठेवत आहोत.
आपल्याला वड्या थापण्याची प्रोसेस पटपट करायची आहे. ताटाला वरपर्यंत तूप लावले आहे, त्यामुळे वड्या ताटापासून सहज निघतील. आता कढईत एक मोठा चमचा तूप वितळून घेऊया. तुपामुळे तिळाच्या वड्या खुसखुशीत व टेस्टी होतात, त्यावर चमक छान येते. तूप वितळल्यावर दोनशे पन्नास ग्रॅम बारीक कापलेला साधा गूळ, हा दीड कप आहे. एक मोठा चमचा पाणी. गॅसची फ्लेम लो आहे. लवकर वितळण्यासाठी गूळ बारीकच कापावा व सतत हलवावा. इथे आपण साधाच गूळ घेतला आहे, चिकीचा नाही. मोठे तुकडे असतील तर गूळ करपण्याची शक्यता असते, त्यामुळे वड्या कडवट लागतात. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. पाक झाला तर वड्या कडक होतील. ह्यावर बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. आता पुढची प्रोसेस पटपट करायची आहे. जाडसर वाटलेले मिश्रण हे पटपट मिक्स करूया. गॅस बंद करूया. ह्या वड्या महिनाभर टिकतात, कमी वेळेत तयार होतात. मिक्स झाले आहे. तूप लावलेल्या ताटात मिश्रण काढूया. उलटण्याने एकसारखे करूया, त्यामुळे वड्या एकसारख्या होतील व छान दिसतील. तुम्ही वाटीने किंवा फुलपात्राने वड्या थापू शकता. ह्या तिळाच्या वड्या थोड्या जाडच ठेवाव्या. कडेला आलेले क्रॅक्सही अशा पद्धतीने व्यवस्थित करूया. वरून थोडेसे किसलेले सुके खोबरे, खोबरेही वडीला चिकटण्यासाठी थोडेसे दाबूया. आता फुलपात्राला तूप लावूया. एकसारखे थापून घेऊया. ह्यामुळे वड्या छान दिसतात. मिश्रण गरम असतानाच वड्या थापता येतात, थंड झाल्यावर नाही. पाच मिनिटे थोडेसे थंड होण्यासाठी ठेवूया. आता वड्या कापूया. कापताना मध्यभागापासून सुरुवात करावी. मिश्रण थोडे गरम असतानाच वड्या व्यवस्थित कापता येतात. वड्यांचा आकार तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठा करू शकता. आता पिझ्झा कटरने पुन्हा फिनिशिंग करूया. तीळ व गुळामध्ये आयर्न व कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. अशा पौष्टिक व तोंडातच विरघळणाऱ्या वड्या संक्रांतीला नक्की बनवा व सर्वांना खायला द्या. तीळ व गुळामुळे शरीरात उष्णता निर्माण होते. अशा पद्धतीने वड्या कापून घेतल्या आहेत. पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवूया.
तिळाच्या वड्या थंड झाल्या आहेत. सर्वात सोप्या पद्धतीने तिळाच्या मऊ वड्या बनवल्या आहेत. थंडी असल्यामुळे ह्या वड्या अवश्य खाव्या. ह्या सहज निघत आहेत. ही तिळाची वडी परफेक्ट होण्यासाठी साहित्याचे सांगितलेले प्रमाण अचूक घ्यावे. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्यासाठी ह्या पद्धतीने तिळाच्या मऊ वड्या नक्की बनवा, कारण वड्या बनवण्याची ह्यापेक्षा सोपी पद्धत नाही. नवशिकेही ह्या वड्या न बिघडता बनवतील, त्यांच्याही वड्या अशाच होतील. तिळाच्या पाकातल्या वड्या करायला कठीण वाटते, त्या बिघडण्याची शक्यता असते. ह्या तिळाच्या वड्या इतक्या मऊ होतात की घरातील वयस्कर व्यक्तीही खाऊ शकतात. एक तोडून बघूया. तिळाची वडी मऊ व खुसखुशीत झाली आहे. तयार आहे तिळाची मऊ वडी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.